तर मी एकटीच बोलणार नाहीये, तुम्हाला माझ्याशी बोलायचंय आता, कारण समस्या मला एकटीला आहे का, आपल्या सर्वांनाच आहेत. आणि ते आपण काय केलेले आहे, आपण स्वतःहून ओढवून घेतलेले आहेत आपल्यावर. आपण स्वतःहून ओढून घेतो ना काही गोष्टी. आपण काय करतोय, किती दिवसभर दिवस रात्र झटपट करतोय का नाही?
Class असतील ना आतमध्ये, सरांना मग.
माझे सासरे, माझी सासू यांना पुरेपूर द्यायचा प्रयत्न करतोय की नाही? काही जणांना वाटून द्या ना काम. तुम्ही गुत्त घेतले का मुलाचं, घेतले का सांगा? माणसं घरात मोबाईल किती वेळ पाहता? आपण जास्त पाहतो का ते पाहतात? कोण पाहतं? ते पाहतात. त्याचं कारण काय आहे? आपण त्यांना संधी देतोय की तुम्ही मोबाईल पाहत बसा, मी मुलाचा आवरते, मी घरात स्वयंपाक करते, मी सर्व गोष्टी सांभाळून घेते, तुम्ही बिनधास्त मोबाईल पाहत बसा. तुम्हाला चहा करून देऊ का? तुम्हाला आणखीन शिरा वगैरे आणून देऊ का? नाही ना, आई येतील बरं, सासूबाई येतील, तोपर्यंत मी सगळं आवरून घेते. हे आपण आपल्या अंगावर ओढून घेतलेल्या गोष्टी आहेत. सर्वांना प्रथम नमस्कार.
हा.
आणि तुम्हा सर्वांना पाहून खूप एकदम मनापासून खरंच सांगते, खूप छान वाटतंय आणि आनंद होतोय. आणि सर्वप्रथम या शाळेमध्ये आलेल्या ज्या नवीन दोघी मॅडम आहेत त्यांनी तुम्हाला सर्वांना प्रोत्साहित केलं आणि तुम्हाला येण्यास भाग पाडलं, इथपर्यंत स्वतःला वेळ देण्यासाठी भाग पाडलं आणि आम्हाला सुद्धा त्यांनी भाग पाडलं इथं येण्यासाठी. म्हणजे ही भूमी पवित्र करण्यासाठी त्यांचा दोघींचा खूप मोठा असा वाटा आहे. आणि मेन म्हणजे आपण असं म्हणतो की महिला काही गोष्टी करू शकत नाहीत, पण त्या दोघींना जो पाठिंबा आहे, तो त्यांना जे पाठबळ आहे ते इतकं खंबीर आहे की त्या कुठेही गेल्या तर असंच पुन्हा नवीन कार्यक्रम किंवा अशा महिला त्या कितीही जमा करू शकतील आणि त्यांचं प्रोत्साहन वाढवू शकतील. आजच्या कार्यक्रमासाठी माझ्याकडे विषय आलेला आहे
झालं शेवटचं.
महिलांना दैनंदिन जीवनामध्ये येणाऱ्या समस्या आणि त्याचे उपाय. तर मी एकटीच बोलणार नाहीये, तुम्हाला माझ्याशी बोलायचंय आता, कारण समस्या मला एकटीला आहे का, आपल्या सर्वांनाच आहेत. आणि ते आपण काय केलेले आहे, आपण स्वतःहून ओढवून घेतलेले आहेत आपल्यावर. खरं गोष्ट खरी गोष्ट आहे का नाही सांगा? आपण स्वतःहून ओढून घेतो ना काही गोष्टी. बघा, आपली सर्वात प्रथम मोठी समस्या कोणती?
नाही ना, पोहेच नाही दिले, पाणी कुठून देतो? चहा घेतला ना आता, चहा घेतल्यावर पाणी देतो?
दुहेरी जबाबदारी.
नाही नाही, पोहे खाल्ल्यानंतर पाणी द्यायचं, आता नको.
आपण घरामध्ये आई, बहीण, सासू, सून, जेवढे काही नाते आहेत ते नाते सांभाळण्यासाठी आपण काय करतोय, किती दिवसभर दिवस रात्र झटपट करतोय का नाही?
वाटलं एक ब्रेक घेऊन जा, ज्यांना पाणी प्यायचं असेल लावून द्यायचं त्यांना घेऊन. Class असतील ना आतमध्ये, सरांना मग.
तळमळीनं प्रत्येक गोष्ट आपण, विद्यार्थी, आपला मुलगा, माझा मुलगा, माझा नवरा, माझे सासरे, माझी सासू यांना पुरेपूर द्यायचा प्रयत्न करतोय की नाही? कुठे कमी पडतो का? नाही. तरी सुद्धा कुठेतरी आपल्याला बोलणे बसता किंवा कुठेतरी आपल्या मनाला वाटतं की ही गोष्ट राहिली, ती गोष्ट आपल्याकडून राहिलेली आहे. वाटतं की नाही मनाला? प्रत्येकाच्या मनात असं येतच. तर त्या गोष्टीसाठी आपण उपाय करायला पाहिजेत. काय करायला पाहिजे? तर घरातले जे जेवढे आपले सर्व सदस्य आहेत, काही जणांना वाटून द्या ना काम, काही हरकत आहे का? मुलाची तयारी करायचंय, तुम्ही गुत्त घेतले का मुलाचं? घेतले का सांगा? नाही. आपल्या घरात सर्वजण आहेत. म्हणजे मी एक प्रामाणिकपणे सांगते किंवा मला कोणाला उद्देशून बोलायचं नाही किंवा असं पण नाही म्हणायचं की माणसं घरात काही काम करत नाहीत, असातला भाग नाहीये. पण खरं सांगा महिला महिलांनो, माणसं घरात मोबाईल किती वेळ पाहतात? आपण जास्त पाहतो का ते पाहतात? कोण पाहतं? ते पाहतात. त्याचं कारण काय आहे? आपण त्यांना संधी देतोय की तुम्ही मोबाईल पाहत बसा, मी मुलाचा आवरते, मी घरात स्वयंपाक करते, मी सर्व गोष्टी सांभाळून घेते, तुम्ही बिनधास्त मोबाईल पाहत बसा. तुम्हाला चहा करून देऊ का? तुम्हाला आणखीन शिरा वगैरे आणून देऊ का? नाही ना? आई येतील बरं, सासूबाई येतील, तोपर्यंत मी सगळं आवरून घेते. हे आपण आपल्या अंगावर ओढून घेतलेल्या गोष्टी आहेत. तर त्यासाठी आपण काही जास्त करायचं नाही. फक्त काय करायचं, आपले विद्यार्थी आहेत त्यांना संस्कार सुद्धा मॅडमनी आता सांगितले लावायचे आपल्याला. म्हणजे काय करायचं, मुलांची तयारी आपण काय करतो, घे बाळा तुला पाणी घे, तू जेवण कर, प्रत्येक गोष्ट त्याच्या हातामध्ये देतोय की नाही? आपल्याला आपले आई वडील कधी देत होते का हो असं? कधीच नाही. आणि आपण त्या वातावरणामध्ये कधीच राहिलो नाही. आपल्याला ते सुख मिळालं का? नाही, तो चान्स नाही, ते कधीच त्या गोष्टी मिळालेल्या नाहीत. तर आपण काय करायचं, घरामध्ये सर्वांच्या अंगावर जबाबदाऱ्या थोड्या थोड्या टाकून द्यायचा प्रयत्न करायचा. जमलं तर पहा, जमलं तर पहा, नाही तर. आणि हे कोणासाठी आहे? आपल्या स्वतःसाठीच आहे. छोट्या छोट्या कामामध्ये थोडासा वेळ काढून स्वतःसाठी वेळ द्यायचा प्रयत्न करा. स्वतःसाठी वेळ देणं म्हणजे तुम्हाला काय आवडतं, मला ही गोष्ट करायला आवडते, मला ती गोष्ट करायला आवडते, मला माझ्या मैत्रिणीशी गप्पा मारायला आवडतात, मला माझं दुःख माझ्या मैत्रिणीसोबत शेअर करायला आवडतं, माझी एखादी खूप खास मैत्रीण आहे, मी तिच्यासोबत सगळ्या गोष्टी सांगू शकते आणि शेअर करू शकते. आणि माझ्या तर मते प्रत्येकीला अशी मैत्रीण असावीच. आणि प्रत्येक गोष्ट आपण नवऱ्याला सांगू शकतो का? त्याच्याकडे वेळ आहे का? नाही. मग आपण आपल्या प्रत्येक काही जबाबदाऱ्या आपण आपल्या मुलांकडे त्यांच्या आवरण्याच्या त्या काही जबाबदाऱ्या त्यांच्याकडे सोपवू शकतो आणि त्यातून आपण वेळ सुद्धा काढू शकतो. आणि आठवड्यातून मला काय आवडतं, मी कोण आहे, माझ्याबद्दल मी काय विचार करायला पाहिजे आणि मी स्वतःला आवडीनिवडी माझ्या कशा जपायला पाहिजे, याच्यावर तुम्ही विचार करून प्रत्येक आठवड्यातून एक तास तरी निदान एक तास द्या.
अजून बोलायचंय का?
आणि स्वतः विचार करून बघा. दुसरी गोष्ट, स्वतःच्या आरोग्याकडे आपण लक्ष देतो का? इकडे आपण अर्धा घास खातो, पण तिकडे आपल्या लेकराला प्रत्येक गोष्ट मिळाली पाहिजे याचा विचार करतो.
बसा. या ना म्हणा.
करतो की नाही? कधी आपलं जेवण ह्या बाकीच्या कुठल्याच गोष्टीकडे आपण लक्ष देत नाही.
त्यांचं नाव काय? त्यांना समोर बघ, नाव लिहून घ्यावं लागेल ना.
त्या आरोग्याकडे पण आपण लक्ष द्यायला पाहिजे. आणि सर्व गोष्टी आपल्या आरोग्यावर अवलंबून आहेत. जान है तो जहान है, म्हणजे काय? आपला स्वतःचा जीव आहे तर सगळं काही जग आहे. हे बघा, सगळं जग स्वार्थी आहे, स्वतःसाठी स्वार्थीच म्हणावं लागेल, आहे की नाही? कारण प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला मदत करायला सर्वजण येतील, पण ज्यावेळेस आपलं दुखतं, ज्यावेळेस आपल्याला त्रास होतो, त्यावेळेस आपण स्वतःच सांगणार नाही त्यांना, पण ते सहन कोणाला करावं लागणार आहे? आपल्याला सहन करावं लागणार आहे. आपण काय करतो, काही समजा थोडस दुखत असेल, एखादी गोळी खातो चुपचाप, पण घरात सासू सासरे नवरा यांचं किंवा मुलांचं दुखत असेल तर आपण काय करतो, आकांताने खूप प्रयत्न करतो, तुम्हाला हे खायचंय, तुला ते खायचंय, सगळं बनवून देतो. पण स्वतःसाठी स्वतःच्या आवडीनिवडी सुद्धा आपण जपलेल्या नाहीत. तर त्या आपल्या आवडीनिवडीवर सुद्धा लक्ष द्या. निदान एक तास तरी आठवड्यातून काढा, दिवसातून पाच मिनिट काढा, पण असे काढा तुम्ही स्वतःच जीवन जगून घ्या. आरोग्यासाठी अधिक पाणी प्या. आपण मुलांना ग्लास भरून देतो पाणी प्यायला, पण स्वतः पाणी पिण्याचं विसरून जातो. पाणी भरपूर प्या. छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष न करता रात्रीची झोप सात ते आठ तास झालीच पाहिजे. आणि एकदाच आयुष्य मिळतं, पुन्हा पुन्हा आहे का हो हे? सर्वांनाच मिळालंय, एकदाच मिळालंय. मग फक्त निदान सात आठ तास त्या शरीराला झोप तरी द्या. ह्या सर्व गोष्टी, हे चक्र सर्व सुरूच राहणार आहे. स्वतःसाठी तो वेळ काढा. आणखीन एक गोष्ट, किती महिला आहेत ज्या जॉब करतात, स्वतः काम करतात, स्वतःकडे पैसे असतात किंवा स्वतः आर्थिक गोष्टीमध्ये सबल आहेत? सांगा बरं. मी आहे, तुम्ही पण आहात की नाही? छोटे मोठे काहीही काम करा, पण स्वतःच्या हातामध्ये, अरे स्वतःचे आपले जीवन चांगलं करण्यासाठी थोडे पैसे का होईना स्वतःसाठी जपा. मला ही साडी आवडते, मला ती आवडतं, मला हे पाहिजे, थोडं का होईना ते जमा करून तुम्ही तुमच्या स्वतःचं जीवन जगण्याचा खूप प्रयत्न करा. जेवढा होईल तुम्हाला तेवढा प्रयत्न करा. पहा तुम्हाला आनंद मिळतो की नाही. अरे सर्वांना आनंद देण्यासाठी थोडा जन्म झालाय आपला, स्वतःसाठी पण आहे की नाही? स्वतःवर पण प्रेम करायला शिका आणि स्वतःसाठी सुद्धा वेळ द्या, जेवढं शक्य होईल तेवढंच.
आणखीन एक गोष्ट, सगळ्यात महत्वाची गोष्ट, सर्वांना मानसिक ताण येतो, येतो की नाही? मला हे असं बोललं, मला हे करायचं राहिलं, मला ते करायचं राहिलं. मॅडमनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही रोज निदान पाच दहा मिनिट ध्यान केलं तरी चालेल. आणि आणखीन गोष्ट की सगळ्यात महत्वाचं एक सांगू, राग नाही येणार ना, बोलू ना? हे बघा, आता कधी तुम्ही कोणत्याही पुरुषाला विचारा, तुम्ही दहा महिलांसोबत राहसाल का दोन माणसांसोबत राहसाल, ते काय उत्तर देतील? नको, एका बाई सोबत सुद्धा नको, चार माणसं परवडतील. कारण काय, त्यांना आपली किटकिट वाटते, त्यांना आपल्या बोललेल्या गोष्टी त्रास होतो. अरे आपल्याला आपल्या बोलण्याचा त्यांना त्रास होतोय तर सोडून द्या ना. काही गोष्टी आपोआप होत राहतात, आपोआप घडत राहतात. आपण त्याच्याकडे जास्त त्या गोष्टींचा बाऊ करायची गरज नाही. आपण स्वतःमध्ये तो विचार स्वतःसाठी करा आणि स्वतः त्या गोष्टींमध्ये रमायचा प्रयत्न करा. हे बघा, प्रत्येकाला काम सारखं आहे का? प्रत्येकाचं जीवन सारखं आहे का? नाही. तुम्हाला स्वतःला जी गोष्ट, तुमची जी कंडिशन आहे, जी गोष्ट, ज्या गोष्टी आपण सध्या परिस्थितीमध्ये आहोत ते आपण ओढवून घेतलेली परिस्थिती असते. त्याचं कारण आहे आपण जसा विचार करू तसंच घडतं. त्याला लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणतात. मी एक उदाहरण सांगते छोटं. मी पळशीमध्ये होते शिक्षिका, तेरा वर्ष मी तिथं काम केलं. मग मी मधून आज कधी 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 मधून यायची या मार्गे, अंधारी मार्गे. फक्त माझ्या मनात कुठेतरी असं वाटायचं की अरे अंधारीचा रस्ता किती छान आहे, अंधारीमध्ये एखाद्या वेळेस आपल्याला बदली झाली पाहिजे. आणि तसंच घडलं माझ्यासोबत. हे माझं जिवंत माझ्यासोबत घडलेली गोष्ट सांगते. आपण जसा विचार करतो तसंच आपल्या, आपण जो विचार करतो ते आपल्या भोवती विचार घुमत असतात. आपण जो विचार करतो ते आपल्या भोवती पॉझिटिव्हिटी असेल तर ते विचार आपल्या भोवती घुमत असतात आणि तसंच घडतं. म्हणून जेवढा चांगला विचार करता येईल तेवढा बाकीच्या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा स्वतःबद्दल वेळ देऊन स्वतःचा विचार करा आणि ते तुमच्याकडे चांगल्या गोष्टी अट्रॅक्ट करण्यासाठी, तुम्ही स्वतः मिळवून घेण्यासाठी जेवढा प्रयत्न करता येईल तेवढा करा. आणि तुम्ही एक मिनिट स्वतःसाठी काढलं ना तर मी आज तुम्ही एवढं मला सहन केलेलं सार्थक होईल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.